Achalpur तालुक्यातील पत्रोड कासमपूर वाघोली परिसरातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे पत्रोड नजीकच्या सातपुड्याच्या कुशीत असलेले गोंडवाघोली माध्यम प्रकल्प पाटबंधारे विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याने संरक्षण भिंतीवर कालव्यात झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढलं असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे निसर्गप्रेमाची उपेक्षा होत आहे. शासनाने तालुक्यातील गोंड वाघोली शेत शिवारात हरित क्रांती व्हावी व शेतकरी सुखी व्हावा, परिसरात कुठलीही पाणी टंचाई होणार नाही या उदात्त हेतूने या माध्यम प्रकल्पाची निर्मिती भुलेश्वरी नदीवर लाखो रुपये खर्च केली. त्या माध्यम प्रकल्पाचे कालवे दुरुस्तीसाठी दरवर्षी निधी येतो. मात्र धरणाचे पाणी जेव्हा रब्बी पिकांसाठी सोडले जाते तेव्हा कालव्याच्या नादुरुस्तीमुळे पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होत असल्याने शेतकऱ्यांना पुरेसे पाणी मिळत नसल्याच्या तक्रारी शेतकरी करतात. परिसरातील शेतीला या धरणाचा शेतीसाठी फायदा होतो, परंतु पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षित धोरणाने धरण परिसर आजच्या घडीला रामभरोसे झाल्याचे चित्र आहे. धरण परिसराच्या संरक्षण भिंतीवर झाडाझुडपांचे रान माजल्याने संरक्षण भिंतीला धोका निर्माण होऊ शकतो. धरणाचे संरक्षण व्हावे यासाठी कर्मचाऱ्यांसह डागडुजी व शासन दरवर्षी करोडो रुपयांचा निधी मंजूर करते. मात्र प्रत्यक्षात कालव्याची अवस्था पाहिली तर जागोजागी मोठ्या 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 फटा तडे असल्याने शासनाच्या दुरुस्तीसाठी येणारा निधी कुठे जातो असा प्रश्न निर्माण होत आहे. या गंभीर बाबींकडे संबंधित विभागाने लक्ष देण्याची गरज आहे. Nitin Durbole, the sting operation news, Paratwada.